समर्थ. आज दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्या नवरात्री पूर्ण झालेली आहे आणि आज दसरा म्हणजे बुराई का अंत, म्हणजे वाईट गोष्टींचा अंत हा आज दुर्गा मातेने, महालक्ष्मीने आणि काली मातेने केलेला आहे. आणि त्याचप्रमाणे रामाने रावणाचा वध केलेला आहे. याचा अर्थ वाईट गोष्टींचा वध झालेला आहे आणि चांगल्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये आजपासून सुरू होत आहेत. नवरात्रीच्या संपूर्ण उपास आणि घटस्थापना झाल्या होत्या तेव्हापासून आपला जे वृद्ध अवतारामध्ये देवी होती आणि ती आज शांत झालेली आहे. सर्व घरोघरी आज तिथे पूजन झालेलं आहे. आज देव्हारे बसलेले, व्यवस्थित बसलेले आपले देव जे बसले होते त्यांना आज आपण अभिषेक करून आपल्या देवाऱ्यांमध्ये स्थापन केलेलं आहे. देवींच्या ओट्या भरलेल्या आहे, हवन उपास केलेले आहे, कन्यापूजन केले आहे. भरपूर काही ह्या दिवशी यासाठी वाट पाहत होतो आणि हे सगळं आपण 9 दिवस लगातार करत होतो. त्याच्यामुळे आपल्याला मातेचा आशीर्वाद लाभेल. आज तुळजाभवानी कुलस्वामिनीला आम्ही आमची जी कुलस्वामी आहे तिथं आम्ही आज पूजन केलेलं आहे. आणि आज आमच्या देवाऱ्यामध्ये बाहेर पहा तर सगळे देव व्यवस्थित बसलेले आहे, सगळी पूजापाठ झालेली आहे. तर आजचा विशेष दिवस आहे. आजच्या दिवशी आपल्याला सकाळी आपण जल दिलेलं आहे सूर्याला, त्याच्यात थोडं गूळ घातलेलं आहे. गणेशजींना दुर्वा फूल वाहिलेलं आहे. शंकराच्या पिंडीवर जल दूध अर्पण केलेलं आहे. पंचामृत अर्पण केलेलं आहे. बेल फुल व्हायला आहे, थोडे तांदूळ वाहिलेले आहे, थोडे हळद वाहिलेली आहे. त्याचप्रमाणे आपण आज सगळ्या देवांना गोडाचा नैवेद्य दाखवतो. काही त्याच्यामध्ये तुम्ही पुरणपोळी आहे, खीर आहे, गुळाच्या काही वस्तू तुम्ही अर्पण करू शकता, लाडू आहे, श्रीखंडपुरी आहे आणि तुमच्याकडे असलेल्या प्रत्येक नैवेद्य हा देवीला आणि देवाला चढवूनच मग आपण अर्पण घेणार आहोत. त्याचप्रमाणे आज विशेष म्हणजे विजय टिकला हा महत्त्वाचा असतो. प्रत्येकाने आपल्या घरात कुटुंबात लावा. त्याचप्रमाणे आपल्या दरवाजाला, आपल्या गाडीला, आपल्या घरातल्या वस्तूंना आज सरस्वती पूजन केलं जातं. ज्यांच्याकडे शिक्षक मुलं आहेत ते शिकतायत, त्यांच्या सगळ्या पुस्तकांना तुम्ही हळदी कुंकू तांदूळ वाहून त्यांची पूजा करायची आहे. प्रत्येक इलेक्ट्रिकच्या वस्तू आहेत, कम्प्युटर आहे, TV आहे, मशीन्स आहे, फ्रीज, गॅस, सगळ्यांची आज पूजा करायची आहे आणि त्यांना धूप फुलं व्हायची आहे.
हळदी कुंकू लावायचं आहे. हळदी कुंकूला खूप महत्त्व आहे आजच्या दिवशी, तर प्रत्येकाने अवश्य लावायचं आहे. आज गुरुवार आहे, गुरूंचा पण वार आहे, त्याच्यामुळे आपण साईबाबा, स्वामी समर्थ, आपले जे पण गुरु आहेत त्यांना नक्कीच प्रणाम करा. त्यांच्या दरबारात जा, त्यांच्या मठात जा, आपल्या गुरूंना आठवण करा, आपल्या पितांना, आईवडिलांना तुम्ही त्यांचे आशीर्वाद घ्या. संध्याकाळी दसरा आहे, म्हणजे आपट्याची पानं आपल्याला आज द्यायचं आणि सोनं घ्या, सोनं आणि आपल्याशी गोड वागा ह्या विनंती करायची, मोठ्यांचे आशीर्वाद घ्यायचे. आपट्याचं पान प्रत्येकाने द्यायचं आहे एकमेकांना आणि सोनं घ्या. आपट्याचं पान ही सोन्याच्या प्रतीक आपण प्रत्येकाला देतो. तर त्याच्यामुळे आज संध्याकाळी आपल्याला सोनं वाटायचं आहे, सोनं लुटायचं आहे. आता अशा प्रकारे आजचा दसरा करायचा आहे. नवीन गाड्या घेऊ शकतात. आज नवीन घराची ओपनिंग आहे, तुमच्या दुकानाची ओपनिंग, ऑफिसची ओपनिंग, तुम्ही नवीन जे पण वास्तू घेता त्याची आज ओपनिंग होते. विशेष करून आजच्या दिवशी गाडी संध्याकाळी घ्या. त्यांचं जर डिलिव्हरी होत असेल तर संध्याकाळी गोविल जी का जो योग आहे तो खूप चांगला आहे संध्याकाळी. आणि संध्याकाळी तुम्ही तुमच्या गाड्यांची, सायकलची, स्कूटरची पण पूजा संध्याकाळी करा आणि त्या हळद कुंकू लावा. गंगाजल किंवा जलने, तुळशीने गाडीला आतून बाहेरून पाणी शिंपडा. हळदी कुंकू, तांदूळ आणि त्याची आरती करा. हार लावा गोंड्याचा आणि आंब्याच्या पानांचा. दरवाजावर तोरण बांधा. आज तोरणामध्ये विशेषमध्ये ना सालीचं धानसुद्धा बांधतात. ते धान याच्यासाठी असतं की आत्ताच आपला पावसाळा संपून आपण तांदळाची पेरणी झालेली असते, त्याच्यामुळे आपण धान कापतो आणि म्हणून धानीचं सुद्धा आपल्या दारावर बांधली जाते. आणि ती धान म्हणजे आपल्या घरामध्ये अन्नधान्याची भरभराट राहावं हीच विनंती असते. म्हणून आपल्या घरावर धान आणि आंब्याची पानं आणि गोंड्याची फुलं ते तोरण लावलं जातं. अशा प्रकारे त्याचप्रमाणे तुम्ही आज घरामध्ये नारळ फोडा. गुरुवारसुद्धा आहे आणि घरामध्ये दसऱ्याच्या दिवशी नारळ वाढवणं हा खूप चांगला योग असतो. त्याच्यामुळे तुमची पूजा झाली का पूर्ण देवाऱ्यामधून घरामध्ये पूर्ण हे करून तुम्ही देवाच्या इथे नारळ वाढवा किंवा दारात वाढवा, तुम्हाला आवडेल तसं, त्याचं काही हे नाही. कुणाला आपल्या घरी भोजनाला द्या. जर तुम्हाला कुणाला भोजनाला बोलवता नाही आलं तर आपल्याकडे वॉचमॅन्स आहेत किंवा असे एम्प्लॉईज आहेत, त्यांना तुम्ही गोडधोडमध्ये काहीतरी आज खायला द्या. जर तुम्ही उपवास सोडत असाल किंवा नैवेद्य करत असाल तर छोटासा एक नैवेद्य काढा आणि तो गाईला द्या. त्याचप्रमाणे आज तुम्ही तुमच्या पितरांनासुद्धा द्या. आज पितरांनासुद्धा हॅपी दसरा करा, कारण त्यांचे आशीर्वाद आपल्याला फार महत्त्वाचे आहे. अशा प्रकारे आजचा दसरा खूप गोडाने साजरा करा आणि खूप छान प्रकारे करा. हॅपी दसरा.